नमस्कार, जय हरी माऊली. आपल्या स्वर संगीत या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या स्वर संगीत या यूट्यूब चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा आणि घंटी या चिन्हाला प्रेस करा.
धन्य धन्य हो मारुती हनुमान, धन्य धन्य हो मारुती हनुमान, राम भक्त तो पहा बलवान, राम भक्त तो पहा बलवान. धन्य धन्य हो मारुती हनुमान, राम भक्त तो पहा बलवान, राम भक्त तो पहा बलवान. द्रोणागिरी उचलून लक्ष्मणाचे वाचवी प्राण, द्रोणागिरी उचलून लक्ष्मणाचे वाचवी प्राण. धन्य धन्य हो मारुती हनुमान, धन्य धन्य हो मारुती हनुमान, राम भक्त तो पहा बलवान, राम भक्त तो पहा बलवान. सीतामाईचा लाविला शोध, लंका जाळून केली राख. सीतामाईचा लाविला शोध, लंका जाळून केली राख. धन्य धन्य हो मारुती हनुमान, धन्य धन्य हो मारुती हनुमान, राम भक्त तो पहा बलवान, राम भक्त तो पहा बलवान. नल नील सेना जांबुवंत, सेतू बांधे हनुमंत. नल नील सेना जांबुवंत, सेतू बांधे हनुमंत. धन्य धन्य हो मारुती हनुमान, धन्य धन्य हो मारुती हनुमान, राम भक्त तो पहा बलवान, राम भक्त तो पहा बलवान. ऐसा मारुती महान, छाती फोडून दाखवी राम. ऐसा मारुती महान, छाती फोडून दाखवी राम. धन्य धन्य हो मारुती हनुमान, धन्य धन्य हो मारुती हनुमान, राम भक्त तो पहा बलवान, राम भक्त तो पहा बलवान, राम भक्त तो पहा बलवान. धन्यवाद.